दूध संघात भेसळ होते असा माजी खासदार उन्मेश पाटील यांनी केलेल्या आरोपाचं आमदार मंगेश चव्हाण यांनी आज खंडन केलं असून मंगेश चव्हाण यांनी बोलताना उन्मेश पाटील यांचा चांगलाच समाचार घेतलाय. गाईच्या दुधात भाड खाणारी आमची औलाद नाही. उन्मेश पाटील यांची कत्तलखान्याला मंजुरी दिली आहे. माझ्याकडे त्याचे सर्व पुरावे आहेत. गायची भाड उन्मेश पाटलांनी खाल्ल्याचा आरोप त्यांनी केला आहे. बघा काय आरोप केले होते उन्मेश पाटलांनी.
हा, या पशुखाद्यात मंगेश चव्हाणांच्या खाजगी कारखान्याच्या मळी तर येत नाही ना, हा संशय या ठिकाणी येतोय. लाडका साडू तर तिथे मळीच्या माध्यमातून गुणवत्ता ढासळून आमच्या दुधामध्ये त्या ठिकाणी तेल युरिया टाकून भेसळ दूध तर देत नाही ना. तुम्हाला सांगतो, ही गंभीर बाब आहे. दूध याला अमृत म्हटलं जातं, आईचं दूध या अमृत म्हटलं जातं, गाईचं दूध या अमृत म्हटलं जातं. आणि दुर्दैवाने या ठिकाणी काही भेसळचे प्रकार चालू आहे. जर यांनी थांबवले नाही ना, आता तुम्हाला सांगतो, पुढच्या 8 दिवसात जर यांनी ही भेसळ थांबवली नाही तर यांची भेसळ सुद्धा मी जिल्ह्यापुढे आणेल. तुम्हाला सांगतो होतो, युरियाचं दूध करतात, गोड तेल टाकून दूध करतात, फॅट लागावे म्हणून भेसळ करतात. अक्षरशः दूध संघाच्या क्वालिटी कंट्रोलचा एक माणूस जिभेला सुद्धा ते दूध लावत नाही, ते दूध लावत नाही, ते दूध लावत नाही. इतकी भेसळ त्या ठिकाणी सुरू आहे. आणि म्हणून आणि दुसऱ्या बाजूला आम्ही दूध अमृत गोल्ड किती डिमांड होती काय त्या ठिकाणी आज आपण जर बघितलं, यांचा सेल्स डाऊन होतोय दिवसेंदिवस. या सगळ्या परिस्थितीमध्ये मागच्या वर्षी यांनी तोट्यात दाखवायचा प्रयत्न केला वेगवेगळ्या.
पत्रकार परिषदेत लाडका साडूच्या माध्यमातून आमच्या दुधात युरिया भेसळ तर केली जात नाही ना, असं मत उन्मेश पाटील यांनी व्यक्त केलं. त्यावर आज मंगेश चव्हाण यांनी पत्रकार परिषदेत खुलासा केला.
आईला आई मानण्याची आमची संस्कृती आहे आणि आईच्या गाईच्या दुधात पैसे चोरणं त्याची अवलाद मंगेश चव्हाणची नाही, जबाबदारीने सांगतोय. आणि आमच्यावर जो आरोप करतोय उन्मेश पाटील, त्याने गाईची भाड खाल्ली, गाईची भाड खाल्ली, गाईची भाड खाल्ली, चाळीसगावला कत्तलखाना उभा राहिला, त्याच्या सर्व परवानग्या त्याने दिल्यात. पैसे कुठे घेतले, कोणाच्या मार्फत घेतले, मी सर्व तुम्हाला सांगणार आहे. सगळे कागद निशी माझ्याकडे पुरावे आहे. ज्याने गाईची भाड खाल्ली त्याने तरी आम्हाला शिकू नये एवढं सांगतो. सविस्तर पत्रकार परिषदेत सांगेल.
ठिकाणी मी तात्काळ, आपण तिथे असाल तर मी तात्काळ त्यांचं बोलणं झाल्यावर बोललो की भेसळ ही दूध संघामध्ये नाही, भेसळ ही दूध संघामध्ये नाही. काही ठिकाणी वशिल्याने लो क्वालिटीचं, लो SNFचं दूध येत असेल अशा प्रकारची कर्मचाऱ्यांवर तक्रार, त्याची चौकशी व्हावी, पण भेसळ अजिबात नाही याच्याशी मी ठाम आहे. कारण आमच्या अत्याधुनिक मशिनरी आमच्याच मागच्या संचालक मंडळाच्या काळात आहेत, तिथे थोडीशी भेसळ आली तर ते दूध रिजेक्ट होतं. सॅम्पलमध्ये अद्ययावत NDDBकडच्या मशिनी आहेत म्हणून भेसळ अजिबात नाही.
पण मग उन्मेश पाटलांनी असाही दावा केला होता की भेसळ होणार असल्याचे काही व्हिडिओ देखील आमच्याकडे आहेत.
मी त्याबद्दल मला फारशी माहिती नाही, मी सहमत नाही भेसळीशी, मी सहमत नाही भेसळीशी, मी सहमत नाही भेसळीशी.
तर उन्मेष पाटलांबरोबर पत्रकार परिषद घेणाऱ्या प्रमोद पाटील यांनी देखील वृत्त पत्रकार व वाहिन्यांसमोर दुधात भेसळ होत असल्याचं वृत्ताचं खंडन केल्याने उन्मेष पाटील यांनी जळगाव येथील पत्रकार परिषदेत केलेल्या दूध संघावरील आरोपांची हवाच निघून गेली आहे. Kirtivir Live साठी रवींद्र कोष्टी, चाळीसगाव.